आहे. आपला मराठा समाज हा जवळपास आपला देश स्वातंत्र्य होऊन साठ वर्ष झाली तेव्हापासून आपल्याला आरक्षण नाही. एक विद्यार्थी वीस वर्षे एकवीस वर्षाला दादा शिकून बाहेर पडतंय. अशा तीन पिढ्या बर्बाद झाल्या आणि कुठंतरी आता आरक्षणाच्या आपण शेवटच्या टप्प्यात येऊन थांबलो. आणि म्हणून अख्खा मराठा समाज आपण इथं आलेले हे चार दोन नाही हो, हे सहा कोटी मराठ्याचं नेतृत्व आहे दादा. जरा याचा विचार करा, एकमेकाचे उणे धुणं काढू नका.
नाही देता येणार.
दुसरी अत्यंत महत्वाची अशी गोष्ट आहे दादा की या ठिकाणी
नाही नाही, मीटिंग चालू. व्हिडिओ कॉल कर, दाखवतो.
तुमच्या तीन पिढ्या बर्बाद झाल्या. आपला मराठा समाजाचा मूक मोर्चा निघाला, अठ्ठावन्न मूक मोर्चा निघाला. हा समाज शिवछत्रपती शिवाजी महाराजाची वंशावळ आहात आपण. आपले अठ्ठावन्न मोर्चे अत्यंत सुंदर आणि चांगले निघाले. बरं, आपला मराठा समाज लेकरा बाळासहित काऊन उतरला रोडवर? कोणाचं नेतृत्व होतं का दादा? कोणाचं नेतृत्व नसताना करोडो समाज प्रत्येक जिल्ह्यात रोडवर आला, कारण आरक्षणासाठी आला. पण योगायोगानं त्यावेळेस नेतृत्व नव्हतं बरं का, सामान्य मराठा आला, कोणाचं नेतृत्व होतं का?
खाली जायचं.
आज दादाच्या रूपानं दादा तुमच्याकडे आज हा समाज डोळे झाकून असा एकदम म्हणजे सहा करोड लोक तुम्ही आदेशाची वाटच पाहिलेत. एक तुमच्याबद्दल लोकांना एक आशा निर्माण झाली. आणि माझं असं वैयक्तिक मत आहे, कोणी कोणाला क्रॉस करू नका. आता माझं मत आहे की याला फायदा होईल त्याला तोटा होईल, त्याच्यापेक्षा हा मराठा समाज माझ्या माहितीप्रमाणे पहिल्यांदाच एकत्र आलो आपण समाज म्हणून. आपले चारही मराठी असले तर गुतागुती करतात, पण या भावाकडे पाहून चुडचूप हात सगळे सहा कोटी मराठी चुडचूप हात, कमाल आहे, बरोबर आहे की नाही? म्हणून आपण एकत्र आलो का, या एकत्रचा फायदा करून घ्या. मी छोटा मी मोठा म्हणण्यापेक्षा आता आपण एकदम आरक्षणाच्या याच्यावर आज सत्तावन्न लाख परिवाराला महाराष्ट्रामध्ये कुणबी भेटले. बरं, आपण कुणबी तर पहिले लिहिले की आपल्या आजीच्या पंजेच्या काळात, आपण ते कोण्या बाजारात दिलं का? दादामुळे भेटलं. आता राहिली दादाचं जे भूमिका आहे ती सर्व पक्षीय म्हणजे महायुतीचे तीन घटक आहेत मुख्य आणि ते महाआघाडीचे तीन घटक आहेत, बरोबर आहे ना? तर या सहा पक्षाच्या प्रमुखांना रातोरात दादा ठरवलं तर आपल्याला आरक्षण भेटत नाही का? अहो काय करायचं आमदार खासदार, हे तर ताटाखालचे मांजर आहेत. पक्षप्रमुख कधी कोणी बोलतंय का? हे ताटाखालचे मांजर आहेत. पक्षप्रमुखांना माझी अशी एक तळमळीची विनंती आहे की आज तुम्ही दादा पहिले आता जे पी आंदोलन होतं का बिहारला, जयप्रकाश नारायण, ते आंदोलनाची इतिहासात नोंद झाली आणि ते आंदोलन जन आंदोलन होतं. तसं दादा तुमचं झालंय, तर तुम्ही या सहा जणांना पत्र द्या. कोण इकडे तीन घटक प्रमुख, देवेंद्र फडणवीस असेल, तो काय अजितदादा असेल, थांबा हो बोलू द्या ना तुम्ही, एकनाथ शिंदे असतील, इकडे ते शरद पवार असेल, तो दुसरा काय उद्धव ठाकरे असेल, आणि एक माझ्या ते नाना पटोले यायला आपण पत्र द्या, तो पत्र व्हायरल करा, बरोबर आहे ना? आणि त्या पत्रात अशी भूमिका मांडा तुम्ही दोनच ओळीची की बापा तुम्हाला सरसकट मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मंजूर आहे का, हो नाही असं द्या. हे काय झाली स्पष्टीकरण गोलमोल गोलमोल तसं नको. तुम्ही पत्रात अशी मागणी करा, बरोबर आहे की नाही?
ऑप्शन दोनच द्या, हो किंवा नाही.
तुला हे हे मंजूर आहे का? आपण पत्र आणले, आणा इकडे पोहते दादा जरा दाखवतो तुम्हाला सगळे द्या, ऑप्शन दोनच, हो किंवा नाही.
पत्र घ्या, ऑप्शन दोनच द्या, हो किंवा नाही, हो किंवा नाही.
आणि तुम्ही बरं हे बाजार असे येतात दादा, तुम्ही पत्र दिले तरी हे देणार नाहीत उत्तर. माझं असं वैयक्तिक मत आहे बरं का, कदाचित देतील बी नाही ते दादा पाहता ते सांगायलो.
सांग, ते सांगायला ते
बाकीचे आहे का दादाला तर ते सगळ्याचा अभ्यास आहे हो. तुम्ही काय म्हणा याला फायदा आणि त्याला तोटा, ते जाऊ द्या चुलीत. तर यांनी <laughs> तीन दिवसामध्ये यांनी याचं उत्तर द्यावं, भूमिका स्पष्ट करावं. उगाच वरडायले भाजपचा फायदा, अरे भाजप का दुश्मन आहे, शरद पवार का लेडीज का घ्यायचा आहे? अरे सगळेच बदमाश आहेत सहाला सहा, म्हणून तर ही बेजारी आहे. आणि मग आता हा हे सगळे बदमाश, हे एवढे बदमाश हात यायच्या शंभर पिढ्या बी बसून खातात. मग बाप जीवनभर ढोरा इकडे होता बामणाच्या.
आपण मेलो वोटिंग करू म्हणून.
हा आता आपली लेकरे मरतील, अरे मला आरक्षण पाहिजे, हे महत्वाचा मुद्दा आहे. कोणाचा फायदा जाऊ द्या चुलीत, बरोबर आहे ना दादा? तर तुम्ही ही भूमिका मीडियाला मांडा, तुम्ही सही करून पत्र पाठवा आणि त्यांना तीन दिवसात नाही यांनी ऐका, यांनी नाही दिली भूमिका की माझं मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणाला मंजूर हा विरोध आहे का नाही आहे, दोन्ही शब्दात. त्याची पोरगी त्या शरद पवारची नाही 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 ओबीसीचा धक्का न लागता ती गोलमाल नको आम्हाला, स्पष्ट याच्यात लिहिले होय किंवा नाही, दोनच वळीत द्या आणि मीडियावर टाका की समाजाला या सहा कोटी मराठीला कळू द्या ना याची भूमिका काय आहे ती. बरोबर आहे का? हे कोणीच आपलं नाही हो, या लई कमवलंय.
ह्याला जाग येण्यासाठी जेवढे प्रस्थापित आपले समाजाचे आमदार आहेत ते पडले पाहिजेत पहिला, तरच मग होणार आहे.
हे दादा हे म्हणला ना, ते जाऊ द्या, कोणी पडो कोणी मरो, भूमिका घ्या यायची.
ह्याला ह्याच्यातली भूमिका सांगतो तुम्हाला.
आणि हे म्हणलं तसं लेकरू आपलं दहा वेळेस नापास झालं, हे कोणाचे कपडे घालून आले, माझे पांढरे शिपता घालून आले.
दोनशे अठ्ठ्याऐंशी उद्याच करावं दादा.
हे म्हणले तसे मराठीच्या खिशात पैसे नाही, काहीच नाही. मी म्हणलं त्या मोर्चात तुम्ही याले, म्हणले मोबाईलला पणी घ्या दादा हिंगोलीला. काही म्हणले आमची मराठी आम्ही गावगाव हिंडलोत ना, पैशाला पणी घ्या. मग मी भाषणात म्हणलं अरे मराठी पैसे पडत आता काय, हे झकपक कपडे माझे सगळे दोन एकरवाले दोन गुंठेवाले आहेत, शंभर एकरवाले इथं का नाही दादा तुमच्याकडे तुमच्याकडे सहा कोटी मराठ्याचा सध्या ही आहे फोकस. आता सगळ्यात महत्वाचं, आपल्याला साठ वर्षाच्या आंदोलनामध्ये आरक्षण नाही भेटलं, आता भेटलं तरी बी तीनपट भेटावं तर आपली बरोबरी होईल, तेव्हा दुसऱ्या समाजासंग येतील आपण. म्हणून आरक्षण कसं भेटेल, तात्काळ कसं भेटेल याच्यावर विचार करा. आणि या पत्रावर हात जोडून विनंती, मी लई लांबून आलो दादा, तुम्ही सगळे मंडळी घेऊन आलो. मी म्हणलं हे काहीतरी याचा उघडं पडू द्या पक्षप्रमुख साहेबी ही भूमिका मंजूर असली तर आपण ते पत्र व्हायरल करावं, तुमच्या सैना यांची स्पष्ट भूमिका मांडावं, होय किंवा नाही. एवढं बोलून थांबतो. जय हिंद.